नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव साक्षी राजेंद्र दाभाडे. मी दीड कोटी विज्ञासून केलेले M S C I T हा कोर्स राहता अस्तगाव येथील सर्वांचा आवडता गायकवाड क्लासेस इथे जॉईन केला. मला इरा एम के सी एल इरामध्ये थेरी ऐकणे व थेरी ऐकणे व ऑप्टिकल क्वेश्चन सॉल्व करणे, जसे ऑप्टिकल क्वेश्चन सॉल्व करणे, मला त्याच्यातून अनेक नॉलेज भेटलेले आहे. मी अनेक प्रोग्राम शिकले, जसे की पॉवर पॉईंट पॉवर पॉईंट Excel, अजून पॉवर पॉईंट वर्ड वर्ड दोन हजार तेरा, पेंटिंग असं मी अनेक शिकलेले आहेत. मला माझ्या भविष्यासाठी याचा उपयोग होणार आहे. भविष्यात मला याचा उपयोग होणार आहे. मला थेरी ऐकणे हे खूप आवडले. थेरी ऐकणे, त्याच्यातले प्रॅक्टिकल क्वेश्चन जसे की do as guide do as guide असे मला थेरीमधून अनेक नॉलेज भेटलेले आहेत. मित्रमैत्रिणी, तुम्हीच हा कोर्स लगेच जॉईन करा गायकवाड क्लासेस इथे. Thank you.
जाणून घेऊ न्यू एज करिअर्सच्या विविध संधी. स्मार्ट पद्धतीने शिकू आणि हो जॉब रेडी. नव्या दशकाची सुरुवात, भविष्याची रुजवात. M S C I T करून करू समृद्धीची सुरुवात.